विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नाना पटोले यांच्या अपघाताची चौकशी करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. सध्या निवडणुकीची वेळ असून अशा परिस्थितीत खुन्नस येतेच, त्यामुळे पोलिसांनी या घटनेची पूर्ण चौकशी करावी असंही आंबेडकर म्हणाले.
म्हणजे अशा वेळेस ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतो त्यावेळेस मला वाटतं ते ॲक्सिडेंट इश्यू हा सिरियसली घेतला पाहिजे. याचं कारण की इलेक्शन म्हटलं की थोडीफार खुन्नस येतेच, असं नाही म्हणता येत नाही. आणि त्याच्यामुळे असताना पोलिसांनी त्याचं पूर्णपणे इन्व्हेस्टिगेट केलं पाहिजे. त्या ड्रायव्हरचे असणारे पूर्णपणे अँटीसेट जे आहेत ते त्यांनी शोधले पाहिजे. आणि maharashtra शासनाने जे जे पक्षाचे नेते आहेत त्यांच्या या दौऱ्यांमध्ये त्यांना ॲडिशनल सिक्युरिटी प्रोव्हाइड केली पाहिजे अशी मागणीही करतो. आणि नाना पटोले हे चांगले आणि दुखापत त्यांना झाली नाही हे असताना अत्यंत चांगली चांगली गोष्ट असं मी मानतो. त्यांचं आरोग्य असंच राहावं अशी मी निसर्गाशी विनंती करतो.